चला, आज आपण नवीन एक गेम खेळणार आहोत. तुम्हाला इथं दोन बाटल्या दिसतात, दिसतात ना? त्यानंतर ग्लास बी आहे बघा हा. आणि फक्त एका हातानेच तुम्ही पाणी त्यात बाटलीत ओतायचं आहे, दुसरा हात लावायचा नाही. टोपण उघडायचं, परत चालू करायचं आणि पाणी ओतायचं. पळत जायचं, दुसऱ्या हात मुलांना टाळी द्यायची, तो मुलगा परत येणार, ग्लास घेऊन जाऊन पाणी भरून ते आपल्या बाटलीत ओतणार. ज्याची बाटली लवकर भरेल तो संघ विजयी. Okay, start. टोपण उघडा, टोपण उघडा लवकर. भरा लवकर, चल लवकर, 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 लवकर. चला मुलं, बघा लवकर. टोपण घेऊन जा ह्या लवकर. प प प पाणी घे. कोण जिंकतंय बघूया. एकाच हाताने भरायचंय, एकाच हाताने भरायचंय. अरे वा, मुली जिंकत्यात, मुली जिंकत्यात, मुली जिंकत्यात. पळ लवकर, फास्ट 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 फास्ट. मुली जिंकत्यात. भरत आलं एका हातानेच, एका हातानेच. दोन हात लावायचे नाहीत, एकाच हाताने. मुली जिंकतात, मुली जिंकतात. बघा, थोडंच राहिलंय. टाळी द्या. एकाच हाताने घ्यायचंय आणि एका हाताने वतायचंय पाणी. लवकर. मुली जिंकतात. आता एकच ग्लास. ए, ग्लास ठेवायचा आहे, ग्लास ठेवायचा आहे, वेळ घालू नका. ग्लास घेऊन चालली हा. अरे मुली जिंकतात लवकर. चला, चल लवकर, भर भर भर, पाव लवकर. एका हातानेच, एका हातानेच. जिंकली. कोण जिंकलं रे? मुली.